मित्रांनो, आपण पाहताय सरांचा पोस्टर फ्लॅक्स लावलेला आहे गाडीवर. आज अं, पहिल्यांदाच मैदानात गाडी आली, कारण सर असताना त्यांचं म्हणणं काय असायचं, आपला सर्जा सुंदर पळतोय ना, आपला फ्लॅक्स लावाय नको. म्हणजे सरांचं मन किती मोठं मग त्या ह्याच्यावरूनच कळतंय. आज विठ्ठल नानांची मुलाखत घेऊया आणि जाणून घेऊया सगळं काही आणि जुन्या आठवणी. मित्रांनो, आपल्यासोबत आहेत सगळ्यांचे लाडके आणि त्या दिवशी अं, बक्षिसांचा विक्रम झाला अक्षरशः मैदानात. जवळजवळ नाना शहात्तर हजार रुपये बक्षीस एका दिवसात भेटलं का त्याच्यावर गेलं?
त्याच्यावर एक
त्याच्यावरच गेलं, म्हणजे विक्रमच झाला. एक लाखापर्यंत बक्षीस आतापर्यंत एक लाख दहा हजार नाना सांगतायत.
एक लाख दहा हजार.
म्हणजे नानांच्या जे प्रेम होतं ना सगळ्यांचं, ते त्या दिवशी खरंच अं, कळालं मैदानात की एखादा जुना जाणता जॅकी असतो ना, त्याच्यावर पब्लिकचं किंवा दुसरे बैलगाडा शौकीन असतील त्यांचं प्रेम किती असतं. आणि आज पण अं, गाडी सगळ्यांची लाडकी आणि आवडती गाडी आज पळाली, सर्जा आणि मथुरची गाडी. नाना, आज अं, मला देखील अं, जवळजवळ दहा पंधरा कॉल आले, लाईव्ह बंद झालेलं, की आज गाडीला स्पीड लागले, नानांची दहा मिनिटं तरी मुलाखत घ्या. नाना, आज अं, गाडीला लय स्पीड लागले म्हणते.
चांगली गाडी पळाली. गाडी ह्याच्या अगोदर बी चांगली पळाली, आता बी चांगली गाडी पळाली.
हम्म.
गाडी राहायसारखी पळाली.
आता मागल्या वर्षी मला वाटतं ह्या मैदानात अं, राहुल दादाला आणि सरांना एकसठ फाट्याच्या मैदानात हिंदकेसरीचं किताब भेटलेलं.
दुसरे एकसष्ट पट्ट्याच्या मैदानात एक हा एक नंबर केलता त्या त्या गाडीने केलता एक.
नाना, ह्या गाडीचं वैशिष्ट्य काय सांगचाल? ही ज्यावेळेस ही दोन बैल एकत्र येतात ना, त्यावेळेस मला वाटते अं, गती वाऱ्यागत लागते.
ना गाडी चांगली पळते, गाडी दोन्ही बैल कटून पळते ती, त्यामुळे स्पीड चांगलं लागते गाडी.
हम्म. काय वैशिष्ट्य काय सांगचाल?
वैशिष्ट्य का आता य- एक योग पाहिजे, तुम्ही आम्ही म्हणून काय करा, एक योग पाहिजे गोलाला, त्याच्यावर तरी आहे का स्टार पाहिजे नशिबाचा बी.
हम्म. पण लोकांचं काय म्हणणं आहे, प्रेक्षकांचं, की ज्यावेळेस ही दोन बैल एकत्र येतात ना तेव्हा वेगळीच गती लागते. सर्जाला गती आहे किंवा मथुरला गती आहे, पण जी ह्या दोन जोडीची गती आहे ना ती एकदम अं, वेगळीच आहे.
एक बैल पळून आणि दोन्ही बैल पळतात म्हणून गाडीला गती लागते, दोन्ही बैल पळतात म्हणूनच गाडी राहते.
हम्म. हम्म.
एक बैल पळून का काय जोट म्हणून काय एक बैल पळत नाही, दोन्ही बैल संघ पळते तेव्हा ते राहते गाडी.
आणि प्रेक्षकांचं नाना असंही म्हणणं आहे की ह्या दोन बैलांचे मालक म्हणजे जिगरी दोस्त आणि अं, सख्खे भाऊ असल्यागत त्यांची मन पहिल्यापासून होती आणि अजून पण राहुल दादांची साथ आहे, त्यामुळेच ही जोडी मला वाटते त्यांच्या दोस्ती खातीर एवढं स्पीड लावत असेल.
हो, तसंच असणार आहे, कारण दोघांची दोस्ती बी होती, बैलांची बी दोस्ती, त्याच्यामुळे काय नाही.
आता एवढ्या दिवसातून बैल अं, बाहेर काढला, त्या दिवशीच्या मैदानात तीन नंबर झाला आणि आज एवढी गती लागली गाडीला. मला वाटते अं, जुने दिवस आठवलं मला. प्रेक्षक बोलले की बाकीच्या गाड्या निम्म्याच्या अंतरावर होत्या, त्यापर्यंत ही गाडी कच्च्या पास करून गेली.
नाही, गाडी चांगली पळाली. प्रेक्षकाच्या बी इच्छा होती, सगळ्या भरपूर पब्लिक आहे, त्यामुळे गाडी पळायला चांगली.
नाना, तुम्हाला ह्या गाडीवर बसल्यानंतर जुन्यातली कुठल्या बैलाची आठवण होती? कारण तुम्ही असे दिग्गज बैलांच्या गाड्या हाकलेल्या आहेत.
जुन्यातला नावीचा वजीरवर वजीर असाच करायचा, गाड्या मारायच्या म्हणले की त्या बैलांना ताणून मारायच्या जात नाही दोन्ही खांदी.
हम्म.
आणि मुंबईत बी बैल तो गाडी असं दुसऱ्या तासात जाऊन जर आला वरती, दुसरी गाडी किती पुढं असू द्या, ती निकालावर जाऊन मारणारच गाडी बैल ते.
हम्म.
तेवढे त्या बैला जुन्यात तेवढा बैल आहे. आणि अजून बी बैल आहे असा ठेवलाय मालकानं, ते पळवाय आणत नाही ते, पण बैल हाय असा ठेवलाय असं ते.
हम्म. नाना, त्या बैलामुळे तुमचं नाव झालं का हो?
माझं नाव ह्याच्या अगोदरपासूनच आहे. मी मला सुरुवातीला गौरव शेटने नेलं होतं, तेव्हापासून मी बारके खोंडे अशी मुंबईत पळाव, तेव्हापासून माझं म्हणजे मुंबईत चर्चा होती.
हम्म. हम्म.
आणि परत तिथनं चांगली चांगली बैलच हातात येत राहिली.
हम्म. आता मित्रांनो, अं, नानांच्या हाताला लागलेला आहे, जखम झालेली आहे. आता त्या दिवशी पण मैदानात होती आणि आज पण बरी झाली नाही अजून. नाना, एवढी जखम होऊन देखील गाडीला एवढं स्पीड लावलं, नक्की तुम्ही गाडी कशी आणता असं प्रेक्षकाचं म्हणणं आहे.
नाही, गाडीवर बसलो की गाडी वळली की ते लागलं बिगलं डोक्यातनं जात, आपल्या हाताला लागले ते डोक्यातच राहत नाही, ते परत संध्याकाळी डोक्यात येणार दुखायला लागल्या तोपर्यंत नाही.
म्हणजे थोडक्यात अं, ह्यो नाद, जसं सुनील मोरे म्हणतात ह्यो नाद म्हणजे नाद बाद आहे तसं.
हो, तसंच आहे. ज्या त्या माणसाचं म्हणजे ज्या ज्या माणसाचा नाद आहे तो नाद पुराच करणार माणूस, तसं आहे.
हम्म. आता सर्जाला पाहण्यासाठी किंवा आता आपली मुलाखत चालली, एवढी जण इथं प्रेक्षक किंवा तुमच्यासोबत फोटो काढायसाठी सकाळपासून सगळी लोक येतात, ही सगळ्या लोकांचं प्रेम बघून काय सांगचाल?
असंच राहावं प्रेम, बाकी काय, सगळ्याच प्रेम आशीर्वाद ही सगळं असंच राहावं पाठीची, बाकी काय. बाकी काय दुनियेत पैसा बिसा कमवून काय संग नाही, एवढंच संग आहे. किती पैसा बँक बॅलन्स करा, काय करा, ते काय संग येत नसतो.
म्हणजे अं, पैशाला काय महत्व नाही.
नाही, माणुसकीला महत्व आहे तेवढं पैशाला महत्व नाही.
नाना, आज अं, साईची पण गाडी चांगली पळाली.
चांगली पळाली गाडी ते बी ते बी अचानकच पायरा झाला होता म्हणून साई काढायचा होता एकोणीस तारखेला यायला पेडगावला काल, पण त्यांचा अचानक फोन आल्यामुळे इकडं आणला.
हम्म.
गाडी चांगली पळायला राहिली, आनंद झाला.
आता आज अं, मला वाटतंय तुमचे सहकारी जरा कमी दिसत होते.
आज पोरं जर का काय काय पोरं पेपरला गेले, त्यामुळे आज पो सहकार्य कमी आहे ते, तरी दोन गाड्या भरून आली ती.
हम्म. हम्म.
हो,
म्हणजे मला वाटतंय अं, ज-
पहिले एका गाडीत असते ती आणि पोरं एका गाडीत टाकून आणली ती, दोन गाड्या आणल्या ती.
हम्म.
अजून तरी काय काय येत येते ते मागणं टू व्हीलरवर.
नाना आज तुमचं चिरंजीव दिसलं नाही ती.
नाही, पेपरला लावलाय आज.
पेपर आहे.
पेपर आहे तरी नको येऊ नको म्हणलं तरी आलाय वाटतं. पोरासने फोन करतोय आले म्हणून मी आलाय तो.
हा. कारण अं, मित्रांनो, सर्जा ज्यावेळेस पळतो ना किंवा त्याच्या बैलाच्या मागं झटणारे भरपूर असतात किंवा त्याच्यावर कष्ट घेणारे विठ्ठल नानांचे चिरंजीव आहेत, कायम सर्जासोबत असतात.
हो, कायम घरी जरी असला तरी कायम बैला शेजारीच असतो.
हम्म.
दिवसभर असा कुठे इकडे तिकडे गेला तरी बैलापाशी येणार. बारका भाव आमचा आणि तो बारका भाव जरी असा दारात बोलला, शेडचा दरवाजा लावला असला तरी हांबारतो सर्जात, कारण तो येणार दोन मिनिटं तरी त्या अंगावर हात फिरवून जाणारच.
हम्म. हम्म.
त्या बैलांनी त्यांना सवय आहे बारक्या भावाची त्याला.
नाना, सर्जाला आता इथं ना मैदानात आल्यानंतर तुम्ही तीन तीन कासरं लावता, त्याचा सांभाळ कसा करता हो?
तो नाही जरी केलं का नाही तर तो पहिल्यांदा जर त्यानं उडी खाल्ली की समजा तो पळून गेला, कारण मालक बिलक त्याला अड्ड्यात आल्यावर काय कळत नाही. ते उरावर उडी घालणार आणि जे उडी घातली की परत झोपून बी देत नाही, मस्ती लय करतो बैल.
हम्म.
त्याच्यामुळे ते आधीच आपला बंदोबस्त न्यायचा
हम्म.
असं आहे.
आता एवढा आगाऊ बैल आहे तरी देखील तुम्ही त्याचा सांभाळ करताय किंवा एकदम अं, पळतोय बनतो. तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला रिस्क आहे जास्त.
रिक्स पोरासनी आता सकाळी पोरं रंगवाय घेतला पोराने तरी पोरासनी त्यानं लाताय बऱ्याच घातल्या त्या पोरासनी, आणि त्याचे कधी डोक्यात त्याचे लात घालायचं मारायचं हे सांगू शकत नाही.
हम्म.
असं शांत चालला तरी एकदम त्याला डोक्यात आले की मारतो हे करतो ते, त्याचा भरवसा नाही की कधी फसवल ती.
हम्म. नाना, ज्यावेळेस अं, आपण अं, बैलगाडी घेऊन खाली चाललेला असतो त्यावेळेस अं, सुट्टीचा थरार असतो, सगळा कालवा चाललेला असतो, इकडून समालोचक अं, बोलत असतात गाड्या सोडा बापू गाड्या सोडा, त्यावेळेस अं, मनामध्ये काय विचार चाललेला असतो?
नाही ना, मनामध्ये आपल्या आपण विचार, आपली गाडी फक्त कशी व्यवस्थित सुटेल एवढं डोक्यात ठेवायचं, बाकी काय सोडणार आणि सांगायचं बाबा गाडी व्यवस्थित सोडा, बाकी काय हाणायचं काम करतो माझं.
हम्म. हम्म.
बैल बैलाच्या बैल बी पाळणार स्पीडची पाहिजे ती, असं आहे.
काय नाना, काय अं, नक्की तुमच्या अंगी काय गुण असतो ड्रायव्हरांच्या? कारण अं, ज्यावेळेस गाड्या सगळ्या पुढे चाललेल्या असतात, आपण भरपूर वेळा तसं झालंय आणि मागणं एकदम गाडी पुढं बारा दिवशी निघून जाते.
बैलांच्या धमक पाहिजे पळायची, बाकी काय आता ड्रायव्हरच काय एवढं नाही. बैल पाळणार पाहिजेत ना तशी, बैल पाळणार असल्याशिवाय तर आहे का आता.
हम्म. हम्म.
बैल जर पक्का कमी स्पीडची असली तर ड्रायव्हर कोणी बसला तरी तसं जाईना, पण ज्यावेळेस बैल पाळणार पाहिजे ती त्याच्यावर ड्रायव्हरला बी हाणाय हुरूप येतो बैल पाळणार असल्यावर असं.
हम्म. आता आज ही सरांची ना आवडती जोडी, कारण सरांचं मथुरवर एवढं प्रेम होतं ना, कायम मथुर सर्जा जरी असला तरी मथुरकडे जास्त सर जायचे.
हो, स सर मथुर बकासूर ही आवडती बैल यांची. सगळे चांगला बैल त्यांना कुठला बैल असा म्हणजे कुठल्या गाडीने त्या गाडीने मार खाऊ आमच्या, पण ज्या गाडीने एक नंबर केला त्या बैलवाल्या पैसे जाऊन येणारच सर पहिल्यापासून, बैलाच्या अंगावर हात फिरवून येणार पहिल्यापासून. सरांचा स्वभाव तसाच आहे.
हम्म.
मित्रांनो, आणि आज अं, सर्जाच्या गाडीवर पिकअपवर सरांचं फ्लॅक्स बसवलेले आहेत. कारण अं, सर ज्यावेळेस होते ना त्यावेळेस फ्लॅक्स वगैरे सरांचा फोटो नव्हता, सर्जाचा सुंदरचा होता. आता सरांचा फोटो सर्जा सुंदर सोबत लावलेला आहे, एक नंबर फ्लॅक्स केलेला आहे. तर अं, ती फ्लॅक्स कधी हो हे केलं?
परवा केलं होतं ती.
हम्म.
परवा ते पुसेगाव बनवून घेतलं होतं ते.
हम्म.
सरांचा फोटो ऑनलाईन घेतला आणि ती बनवलं.
कारण भरपूर चाहते आहेत ना सरांचे, त्यांचं म्हणणं होतं की सरांच्या गाडीवर सर असताना पण तरी देखील सर म्हणायचे नको आपला फोटो नको,
लावून देत नव्हतं फोटो, नको म्हणायचं आपला फोटो, नको आपल्याला फोटो म्हणायला, ना आपला बैल दिसला आणि तुम्ही की बाद झालं मला.
हम्म.
पहिल्यापासून त्यांचा स्वभाव तसा होता.
म्हणजे मित्रांनो, सरांचं कसा होता स्वभाव की सरांना जास्त असा स्वतःचा मोठेपणा वगैरे नाही. एखाद्याचा गरीबाचा जरी बैल पळत असला ना तर सर तिथं जाणार, बैलासोबत फोटो काढणार किंवा काय. आणि अर्जुनचा पण एक सरांचा व्हिडिओ व्हायरल झालेला, अर्जुनला असे गोंजरत होते. तर अं, म्हणजे सरांचं एकच म्हणणं असायचं, कुणाचा जरी बैल पाहिला तर त्याला नावं ठेवायची नाही किंवा कमी लेखायचं नाही.
कोणाच्याला कमी लेखा नाही, बैल नंदी आहे सगळ्याचाच, कोण कधी पळल पो सांगू शकत नाही. चार चार पायाचा माळा आहे, कधी हार जीत सण झाली पाहिजे माणसाला, बाकी काय आता
हम्म.
कोणी कोणाला कमी लेखू नका एवढंच म्हणणं आहे.
ह्या क्षेत्रात अं, कमी लेखायचं नाही नाना कुणाला का हो? नाना असा कधी क्षण आलाय का हो, की आता पुढं आता गाडी तुम्ही हाणताय आणि कच्च्याला आल्यानंतर असं वाटतंय की पास होणाऱ्या शेजारी गाडी आणि आपली तुमची गाडी तुम्ही हातचालकीने पास केली?
तसं का आपण हात चालक असे करून करून काय करणार, बैलांच्या ह्याच्यावर तर सगळं बैल पळाली तरच आपण हे करणार आहे ना, वर उड्या मारणार आहे.
हम्म.
बैल नाही पळाले आपण तरी काय करणार, हात चालक करा नाही तर काय करणार, असं आहे.
हम्म. म्हणजे थोडक्यात असं म्हणायचं की बैल पळालीच पाहिजेत, ड्रायव्हर किती जरी चालक असला तरी बैल पळाली पाहिजेत.
बैल पळायला पाहिजे.
आता आजचं ही जी नियोजन झालं ना ती मागच्याच मैदानात मला वाटते झालं.
हो, मागच्या मैदानातच झालं ते. तेराव्याला गेलो त्यावेळेस नियोजन झालं ते, त्यावेळेसच ठरलं होतं ही गाडी हाणायची.
हम्म. तर मित्रांनो, अशीच ही गाडी कायम पळत राहणार आहे. मोठ्या मोठ्या मैदानात ही कायम जोडी दिसणार आहे आणि सरांचं आणि राहुल दादांचं प्रेम आहे ना हे कायम अजरामर राहणार आहे. आता विठ्ठल ड्रायव्हरांना बी वेळ नाही, त्यांना पण जायचे. विठ्ठल ड्रायव्हर, तुम्ही एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.